रामनगर शिवसेना शाखेच्या वतीने परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. रामनगर शिवसेना शाखेच्या वतीने गेले पंचवीस वर्ष परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात येतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही ही परंपरा रामनगर शाखेच्या वतीने कायम राहिली. वागळे इस्टेट विभागातील रामनगर परिसर हा कामगार वर्ग म्हणून ओळखला जातो. परिसरातील मुले अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेत असतात. अशावेळी ह्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला हातभार लागावा तसेच परिसरातील कोणतेही मूल हे शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने रामनगर शिवसेना शाखेच्या वतीने हा उपक्रम ठाणे जिल्हा अध्यक्ष गुरुवर्य धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने सुरू झाला व आजगत हा उपक्रम सुरू आहे. शिवसेना शाखेच्या वतीने आयोजित वह्या वाटप उपक्रमात ठाणे खासदार नरेश म्हस्के, एकनाथ भोईर, कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक परेश चाळके, वागळे इस्टेट विभाग प्रमुख संतोष पठाणे, शिवसेना उपविभाग प्रमुख सचिन कांबळे, समाजसेवक संदीप कदम, सीपी तलाव शाखा प्रमुख तसेच दत्तात्रय आरोटे शाखा प्रमुख, सुरेश कंवर उपशाखा प्रमुख, गणेश जाधव कार्यालय प्रमुख, मारुती कंवर रामनगर परिसर उत्सव मंडळ अध्यक्ष, सागर सावंत उपशाखा प्रमुख, विश्वनाथ सावंत उपशाखा प्रमुख, प्रकाश दाभेकर उपशाखा प्रमुख, अजय उतेकर उपशाखा प्रमुख, संतोष बाबर वागळे इस्टेट शिवसेना गटप्रमुख, समीर गुरव वागळे इस्टेट शिवसेना गटप्रमुख, लक्ष्मण रसाळ समाजसेवक, सुयोग साळुंके युवासेना पदाधिकारी, मयूर गोंडे युवासेना पदाधिकारी, सचिन सहानी समाजसेवक तसेच महिला आघाडीमध्ये शिल्पा वाघ नगरसेविका, मनीषा कांबळे नगरसेविका, सुनीता कंवर उपविभाग प्रमुख वागळे इस्टेट, नीता सुर्वे महिला शाखा प्रमुख, रेश्मा पालव महिला उपशाखा प्रमुख, मंगल लोंढे समाजसेविका, स्वाती विस्पुते महिला उपशाखा प्रमुख, साक्षी पठाणे विभाग प्रमुख वागळे इस्टेट, जया साजन कैलास शाखा प्रमुख इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते या ह्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून हा उपक्रम ह्यापुढे सुद्धा सुरू राहणार अशी प्रतिक्रिया रामनगर शिवसेना शाखेचे शाखा प्रमुख दत्तात्रय आरोटे यांनी महाराष्ट्र चोवीस तास न्यूज चॅनलला दिली.
ठाणे जिल्ह्याचे खासदार आदरणीय प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित विनंती आहे. या ठिकाणी माझे सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत हा.
आपण अ, खासदार झालात आणि त्या त्या निमित्ताने आज इथे वह्या वाटप कार्यक्रमाला आला त्याबद्दल.
रामनगर शिवसेना शाखेच्या वतीने या परिसरातील शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम शाखेमार्फत आयोजित करण्यात आलेला आहे. आमचे शाखा प्रमुख दिवंगत शिवाजी पालशेतकर यांच्या काळापासून सुरू केलेली ही परंपरा कायम गेले कित्येक वर्ष या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जे ऐंशी टक्के समाजकारणाचं व्रत आम्हाला दिलेलं आहे, ते केलेलं आहे आणि त्यानुसार आमचे सर्व शिवसैनिक लोकांच्या मदतीला नेहमीच धावून जात असतात आणि या झोपडपट्टी परिसरातील मुलांना, शालेय विद्यार्थी, महाविद्यालय विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहन मिळावं याकरता या कार्यक्रमाचं उत्कृष्टपणे आयोजन केलेलं आहे.
माझ्यासोबत आता रामनगरचे शाखा प्रमुख आरोग्य बुवा आहेत, जे गेले कित्येक वर्ष शालेय मुलांना वह्या वाटप करत आहेत. अ, दादा, काय सांगाल, आज तुम्ही तुमच्या हस्ते म्हणजे शाखेच्या वतीने जी परंपरा अ, चालू आहे ती परंपरा तुम्ही आजही चालू ठेवली. जे शालेय विद्यार्थी आहे गरजू त्यांना तुम्ही वह्या वाटप शाखेच्या वतीने केलं, त्याबद्दल काय सांगाल?
सालाबादप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी दिघे साहेबांच्या मान्यतेनुसार आम्ही प्रत्येक प्रत्येक परंपरानुसार आम्ही वह्या वाटप करतो. तसेच शिवाजी पालशेतकर शाखा प्रमुख असल्यापासून आम्ही प्रत्येक वर्षी हे वह्यांचा कार्यक्रम करत असतो आणि इथून पुढे बी असाच चालू ठेवूया.
अ, दादा, काय सांगाल, इतक्या वर्षाची परंपरा म्हणजे दिघे साहेबांपासून ही परंपरा चालू आहे, आजही ती चालू आहे, त्याबद्दल?
गेली पंचवीस वर्ष आम्ही हा उप उपक्रम राबवत आहोत. दिघे साहेब असल्यापासून स्वर्गीय शिवाजी पालशेतकर जेव्हा शाखा प्रमुख होते त्यांनी हा उपक्रम चालू केला होता. रामनगर वस्ती ही गरीब आणि होतकरू लोकांची आहे. इथं काम घरकाम करणाऱ्या भरपूर महिला आहेत आणि अत्यंत गरीब लोक इथं राहतात रामनगरमध्ये. आणि सततची वा वाढती महागाई हा दृष्टिकोन लक्षात घेऊन आम्ही शिवसेना शाखा रामनगर याच्या वतीने अनेक अनेक उपक्रम राबवत असतो. गणेशोत्सव असो, शिवजयंती असो, आणखी लोकांना कोरोनामध्ये आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली धान्य वाटप केलं. त्याच्यानंतर दिवाळीला आम्ही बरेच वस्तू वाटप केलेले आहेत. तरी असेच उपक्रम आम्ही लोकांपर्यंत घेऊन जात असतो आणि असेच उपक्रम आम्ही पुढेही देखील करत राहू.
एवढं सांगतो मी.
आता शाखेच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जातात आणि आपण त्याचे साक्षीदार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या अ, ज्या दालनामध्ये अ, स्वस्त दरात वह्या भेटायच्या आणि त्याच वह्या आम्ही तिथून विकत आणायचो. आपल्या आम- शिवाजी पालशेतकर यांच्या माध्यमातून त्या त्या टायमाला ते शाखाप्रमुख होते, त्यानंतर उपशाखाप्रमुख दत्तात्रय आरोडे होते. त्या टायमाला आम्ही उपशाखाप्रमुख होतो, अ, शिवसैनिक होतो. असंच जे कार्यक्रम जे चालू ठेवले आम्ही, असे हे कार्यक्रम ह्या रामनगर परिसरामध्ये चालू असले पाहिजेत. अनेक पक्ष या ठिकाणी ह्या कार्यक्रमावरती गदा आणायला बघतायत, पण ती गदा आम्ही येऊन देणार नाही. कारण का जे आम्हाला डोनेशन करतात ते डोनेशन कोणतरी पळवायला बघतं. ही तुम्ही बातमी जर का दाखवली तर अतिशय मी तुमचा ऋणी असेल. कारण का माहिती का, एखादा चांगला कार्यक्रम जर का कुठल्या तरी माध्यमातून होतोय तर तो व्हायलाच पाहिजे. तुम्ही एक दोन वर्ष करणार आणि ते सोडून देणार. गेले चाळीस वर्ष मला वाटतं तर मी बारका लहान असताना, बारा वर्षाचा असताना ह्या ठिकाणी पत्र्याची शाखा होती. त्या टायमाला मोहन साळुंके शाखा प्रमुख होते, दत्ता आपले दादा साळुंके शाखा प्रमुख होते, अनेक जण शाखा प्रमुख होऊन गेले, जगदीश पाटील शाखा प्रमुख होऊन गेले. त्यांच्या ज्या कारकिर्दीमध्ये जे आम्ही वाढलो ते आम्हाला चांगलं अनुभवित आहे आणि त्यांची कार्यशाळा आणि शिवाजीराव पालशेतकरांची कार्यशाळा आम्ही हाती घेतली. दत्तात्रय आरवडे साहेब हे देखील या ठिकाणी सक्षम आहेत. आपले स्थानिक नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ असतील, सचिन कांबळे, आपण देखील यांना नगरसेवक बनवलं, आपण सगळ्यांनी मिळून त्यांना सहकार्य केलं. असे सर्व स- सहकार्याच्या माध्यमातून जर का सहकार्य होत असेल तर हा कार्यक्रम पुढे आम्ही जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत आम्ही चालू ठेवू.
उपविभाग प्रमुख सुनीताताई कंवर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण शाखेमध्ये जे काही उपक्रम होत होत असतात त्यामध्ये त्या हिरिरीने भाग घेत असतात. आपण त्यांच्याकडून ताई काय सांगाल, आज शाखेमध्ये वह्या वाटप करण्यात आलं त्याबद्दल?
आज अ, खूप वर्ष म्हणजे मला वाटतं आनंद दिघे साहेब हे होते तेव्हापासून आपण हा वह्या वाटपचा कार्यक्रम राबवत आहोत. आणि आता माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपक्रमातून शिवाय आमच्या शाखेतले शाखा प्रमुख आणि आमच्या नगरसेविका, दोन्ही नगरसेविका यांचे पण खूप आम्हाला साथ मिळते. आणि मेन म्हणजे अ, महत्त्वाचं म्हणजे की ह्या सगळ्यांनी जे गरीब मुलं आहेत त्यांना ह्याच्यातून थोडंफार मदत मिळते. आणि आमच्या अ, एवढंच बोलायचं की खूप छान आमच्या शाखेचे सगळे कार्यकर्ते म्हणा खूप छान हा कार्यक्रम राबवतात. हाच नाही इतर सगळे सगळे कार-, कार्यक्रम आमच्या शाखेच्या वतीने होतात. आणि मी सगळ्यांना रि-, अ, विनंती करेन की आपण हा खूप वर्ष झाले वह्या वाटपचा कार्यक्रम, इतर कार्यक्रम राबवतो आणि हा असाच चालू राहील हे नक्की आम्ही तुम्हाला आश्वासन देतो. शाखेच्या वतीने सर्वांचे आभार पण मानते. धन्यवाद.